नाशिक जिल्ह्यातील मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कर्मचारी श्री व्यंकटराव हिरामण चव्हाण यांची बाजार समितीमध्ये प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्ती झाली. त्यांनी 1 ऑगस्ट 1995 पासून सेवेत कर्मचारी म्हणून कनिष्ठ लिपिक पदावर असणारे व्यंकट अण्णा चव्हाण हे 30 वर्षापासून सेवेत कार्यरत होते. अण्णांच्या बाबतीत बोलायचे झाले तर ते अतिशय प्रामाणिकपणाने ड्युटी करत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष मालेगाव बाजार समितीचे अध्यक्ष सभापती श्री चंद्रकांत आप्पा शेवाळे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राकेश देवरे यांनी केले. त्यावेळेस अनेक मान्यवरांची भाषणे झाली. अण्णांना फुलहार देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. त्याप्रसंगी प्रमुख अतिथी उपसभापती सौ अरुणाताई सोनसकर, संचालक विनोद चव्हाण, संदीप पवार, नंदू काका शिरोळे, सुभाष पाटील, रवींद्र निकम, श्री राजेंद्र पवार, डॉक्टर उज्जैन इंगळे, रवींद्र सूर्यवंशी, श्री बंडू पगार, विनोद बोरसे, अनिल देवरे, सौ मीनाक्षी देवरे, सौ भारती बोरसे, सौ रत्ना पगार, अध्यक्ष संचालक भिकाभाऊ कोतकर. कार्यक्रमास उपस्थित सौ कविता व्यंकट चव्हाण, जावई सौरभ पाटील, कन्या सौ केजल पाटील, चिरंजीव हर्षल चव्हाण, राजेंद्र साळुंखे, श्रीकांत जोशी, बिपिन जगदाळे, अनिल चव्हाण, साहेबराव चव्हाण, राहुल पाटील, तुषार जगताप, लोटनराव शिंदे आदी उपस्थित होते.
व्यंकटराव चव्हाण
त्यानंतर अल्पशा उपहारानंतर कार्यक्रम संपन्न झाला.
म्हणजेच व्यंकटांना यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपल्या बाजार समितीचे सभापती चंदू आप्पा शेवाळे, उपसभापती सौ अरुणाताई सोनसकर, या ठिकाणी उपस्थित आमच्या काकू कविता काकू, तसेच खास करून पुण्याहून आलेले आमचे दाजी सौरभ पाटील, आमची ताई, तसेच या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे शरद भाऊ असतील, बंडू भाऊ असतील, तसेच श्रीकांत भाऊ, नितीन भाऊ, मुद्दामून राजू मामा यांचे नाव घेतोय आबा, कारण कसं आहे, हे सर्व आम्ही एका कॉलनीत राहून लहानाचे मोठे झालेलो आहोत. त्याच्यामुळे खास करून या सर्वांना बघून माझं सुद्धा ऊर भरून आलेलं आहे. कारण गेल्या 1.5-2 वर्षापासून अनेक सेवापूर्तीचे कार्यक्रम झाले. दरम्यानच्या काळात बाजार समितीचा प्रतिनिधी म्हणून मी रोल प्ले केला किंवा भूमिका निभावली, पण आज कुटुंबातला एक घटक म्हणून माझ्या काकांचा सत्कार या ठिकाणी सेवापूर्तीचा सत्कार होतोय, म्हणून मी देखील या ठिकाणी खरोखर भावूक झालेलो आहे. या ठिकाणी सर्व संचालक मंडळ देखील आज आमची बैठक होती आणि सर्वांना विनंती केली, तर सर्व संचालक मंडळ देखील या ठिकाणी उपस्थित आहे.
मी सर्वांविषयी या ठिकाणी आदरभाव व्यक्त करतो. खास करून आमचे काका साहेबू आप्पा, आमच्या वडिलांचे मोठे भाऊ, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही मी या ठिकाणी नामोल्लेख करून आदरभाव व्यक्त करतो. खरोखरच व्यंकटांनांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमचं लुल्ले गाव, जेमतेम चौथीपर्यंत शाळा, पुढे शिक्षण घ्यायचं तर गाव सोडावं लागत होतं अशी परिस्थिती, किंवा तिथून शिक्षण घ्यायचं तर मग एक तर टिंगरीला जायचं किंवा विराण्याला जायचं, 8 किलोमीटर टिंगरी. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमचे वडील या ठिकाणी दूध संघाच्या नोकरीनिमित्त मालेगावला आले. त्यावेळी या भावंडांना इथं आणलं. अनिल चव्हाण आमचे दुसरे काका या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सर्व भावंडांना या ठिकाणी आणलं आणि लहानपणापासून आमची आणि काकांची म्हणजे वाढ बरोबरच झाली, कारण आम्ही बालवयात ते तारुण्यात आणि मग बऱ्याच वेळेस वडिलांशी काही बोलता आलं नाही तर काका हे माध्यम आमचं राहायचं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये प्रवास करत असताना त्यांनी सिव्हिलचा डिप्लोमा केला. त्यावेळेस गुप्ताजी म्हणून बिल्डर होते, त्यांच्याकडे अण्णा जवळजवळ 5 ते 7 वर्ष, कमलाकर पवार साहेब होते त्यांच्याकडेही होते, तिथेही त्यांनी जवळजवळ 5-7 वर्ष सर्व बांधकाम क्षेत्राशी निगडीत कामं केली.
पहिली लिहून आणली त्यांनी पहिली.
तर आणि ती चालवायला मिळेल म्हणून तो जो अत्यानंद होता बंडू, तो यावेळी शब्दात व्यक्त करू शकत नाही अशी परिस्थिती होती. त्यानंतर ते ग्रॅज्युएट झाले आणि योगायोगाने या ठिकाणी आमचे वडील गुलाबांना संचालक होते आणि त्यांच्या शिफारशीने या ठिकाणी व्यंकटांना नोकरी मिळाली. तसं बघायला गेलं तर नोकरी मिळाल्यानंतर त्यांची कामकाजाची छाप आहे. या ठिकाणी अनेक कर्मचारी उपस्थित आहेत, तुम्हालाही माहिती आहे. अनेक वेळेस पेन कसा हातात मिळेल या दृष्टीने माणूस प्रयत्न करतो, परंतु आमच्या व्यंकटांनी पेन सोडून काठी कशी हातात मिळेल हाच प्रयत्न केला. कारण तसं बघायला गेलं तर त्यांचं शिक्षण पण होतं. आज तसं बघायला गेलं तर कमलेश पाटलांच्या सिनियर ते आहेत. यदा कदाचित त्यांनी जर इच्छा व्यक्त केली असती तर कमलेश पाटलांची खुर्ची मिळवणंही त्यांना अवघड नव्हतं. परंतु आधीपासून शेठ पेनपासून लांब, पण या उपर काठी. आणि सर्वात महत्त्वाचं मार्केट ही जर बाजार समिती ज्याच्यावर चालत असेल ती कशावर चालते? गेटवर चालते. गेटवरून जर वसुली आली तरच मार्केट चालेल, नाही तर पगार होणार नाही, अशी परिस्थिती. आणि मेन गेट सांभाळण्याचं काम त्यांनी केलं. गेटवर ताबा मिळवला नाही, बाजार समितीचं उत्पन्न वाढवलं नाही, तर शेतकऱ्यांविषयी तेवढेच प्रेमाचे संबंध निर्माण केले. या ठिकाणी व्यापारी वर्ग उपस्थित आहेत, त्यावरून त्यांच्या कामाची पावती या ठिकाणी दिसत आहे. खरोखरच आज हे अण्णांच्या प्रेमापोटी या ठिकाणी सर्व आलेले आहेत. आज तसं बघायला गेलं तर आमची वाढ त्यांना बघत बघत झाली, कारण व्यंकटांना असतील, अनिलांना असतील, हे सर्व आम्हाला सिनियर होते. या ठिकाणी बंडूभाऊ बोलले, शरदभाऊ बोलले की त्यावेळेस तारुण्यात यांचा एक वेगळा धाक होता, कॉलेजला असेल किंवा मित्रपरिवारामध्ये असेल. आज ठीक आहे, त्यांचा स्वभाव पूर्णतः बदलून गेला आहे बंडूभाऊ. पूर्वी हे इतके माणसाळलेले होते की यांचा मित्रपरिवार संबंध मालेगाव शहरात आणि तालुक्यात होता, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये ते थोडे शांत झाले. त्यावेळेस त्यांची राहणीमानी असं होतं.
लग्न झाल्यानंतर बदलले असं म्हणायचं का?
तसं नाही म्हणतात. बाजार समितीचं हे जे उत्पन्न आहे कसं वाढेल या दृष्टिकोनातून तुम्ही सर्व वरिष्ठ कर्मचारी आहात. तुम्ही जर आम्हाला योग्य ते सांगितलं तर त्यातून आपल्या ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याला पायबंद घालून बाजार समितीच्या तिजोरीत कशा पद्धतीने वाढ करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही त्यांचे सल्ले घेतले आणि त्यांनी खरोखरच अतिशय चांगल्या पद्धतीने झोकून काम केलं. पहिल्याच बाजार समितीत कसं इथे बकरी बाजार, बकरीच्या निमित्ताने गुरांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरतो, कारण हे मालेगाव शहर हे संवेदनशील शहर आहे. या ठिकाणी हिंदू मुस्लिम लोकवस्ती मोठ्या प्रमाणात आहे आणि बकरीच्या पार्श्वभूमीवर जो महिनाभर या ठिकाणी बाजार भरतो त्याचं उत्पन्न यापूर्वी या 50-60 वर्षाच्या कालखंडामध्ये कधीच मला असं वाटतं 1.5-1.75 लाखाच्या वर गेलं नाही पाटील साहेब, बरोबर ना? परंतु व्यंकटांना असतील, कडनोर साहेब असतील, बाकीचे सर्व कर्मचारी असतील, यांना सर्वांना आम्ही विश्वासात घेतलं, त्यांना पूर्ण ताकद दिली. तर तुम्हाला सांगतो, मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो, 10 लाखाच्या पुढे उत्पन्न मागच्या वर्षी गेलं आणि या वर्षी तर 14 लाखाच्या पुढे गेलं. म्हणजे सलग 2 वर्षापासून 10 लाख आणि 14 लाख एवढं उत्पन्न मिळालं. त्यांना गेटवर काहीतरी गोंधळ झाला तर मला भीती वाटायची, व्यंकटांनाच काहीतरी भांडण झालं. बाजार समितीसाठी अनेक व्यापाऱ्यांशी भांडण करण्याचं काम त्यांनी केलं. मी घरी त्यांना सांगायचो की जाऊ द्या ना, अरे नाही कसं आहे, वाकडा बोट केला नाही ते पैसे देत नाही. म्हणजे बाजार समितीसाठी किती समर्पित भावना ठेवायची हे मी काका म्हणून नाही परंतु त्यांचं काम म्हणून तुम्हाला सांगतो. तर खरोखरच अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी 30 वर्ष या बाजार समितीमध्ये काम केलं आणि आज या ठिकाणी त्यांनी प्रमोशन घेतलं असतं तर ते उच्च पदापर्यंत गेले असते, परंतु प्रमोशनचाही कुठल्याही प्रकारे त्यांना अपेक्षा नाही किंवा मोह नाही. त्यांनी फक्त गेट एका गेटच सांभाळलं आणि त्या ठिकाणी उत्पन्न कसं वाढेल या दृष्टिकोनातून प्रामाणिकपणे प्रयत्न केले. खरोखरच अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं. आमचे लोटन मामा पण या ठिकाणी उपस्थित आहेत, शेतकी संघामध्ये ते होते, त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीने, हे मुद्दामून मी नावं यासाठी घेतोय की एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत आमच्या लुल्लेगावहून या ठिकाणी येऊन आणि चांगल्या एक कामाची छाप या ठिकाणी सर्वांनी टाकलेली आहे. खरोखरच मला या ठिकाणी आनंद होतोय. त्यांचे मित्र निकम साहेब ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही नामोल्लेख या ठिकाणी मी करतो. खरोखरच अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी काम केलं. मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना उत्तम आयुरारोग्य लाभो. तसेच मला या ठिकाणी पाटील साहेबांना सांगावं वाटतंय, यांची एका 10 वाजले की भाजी मार्केटला हजर सकाळी सकाळी. तर ही कामाविषयी प्रामाणिकता आणि त्याच्यामुळे खरोखरच, कारण मी आता बघतो नवीन मंडळी जी आहे ती बऱ्याच वेळेस त्यांचा रजेचा अर्ज तयार असतो. कसं आहे काम जे ना, तुम्ही कामाच्या विषयी प्रामाणिक राहिले तर 100% तुम्ही जी संस्थांमध्ये काम करत आहात त्या संस्थेचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. खरोखरच मी या ठिकाणी बराच वेळ घेतला, भावूक झालो मला, कारण खरोखर ज्यावेळेस त्यांना ते या ठिकाणी इन सर्व्हिस जॉईन झाले त्याही वेळचा साक्षीदार मीच आहे आणि आज ते रिटायर होत आहे त्याही वेळचा साक्षीदार मी आहे. त्यामुळे हे मला सर्व कथन करावं लागलं. यानंतर आजपर्यंत तुम्ही काकूंना किंवा कुटुंबाला वेळ दिला नाही. माझी विनंती राहील की पुढील काळात मला नाही वाटत तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर कुठे पर्यटन किंवा तीर्थक्षेत्र केलं असेल तर ते सुद्धा तुम्ही काकूंना घेऊन करावं अशी मी कुटुंबाच्या वतीने आपणा सर्वांच्या वतीने विनंती करतो. आपण सर्वजण आलात. मी चव्हाण कुटुंबाचा प्रतिनिधी या नात्याने सर्व या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांचे सर्वांचे मी या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुद्धा आजच्या या 30 जानेवारीच्या निमित्ताने स्मरण करून आज आपण ज्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हा माझ्या नात्याने वरिष्ठ कर्मचारी आपल्या सर्वांना सुपरिचित व्यंकटराव चव्हाण साहेब, त्याचबरोबर ज्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांच्या विशेष विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिला ते आपल्या या बाजार समितीचे सभापती, उपसभापती, सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने समोर चव्हाण साहेबांना शुभेच्छा देण्याकरता आलेले चव्हाण साहेबांवर प्रेम करणारे सर्व वतीने उपस्थित सर्व संचालकांच्या वतीने मी आजच्या या प्रसंगी आजच्या या प्रसंगी मी चव्हाण साहेबांना भरभरून शुभेच्छा देतो. भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी चव्हाण साहेबांनी बराच काही उल्लेख केलेला आहे, पण या ठिकाणी सेवेतनं जाणार आहे सर्व कर्मचारी, वरिष्ठ कर्मचारी, बाजार सेवेच्या सेवेतनं जाणार आहे सर्व वरिष्ठ कर्मचारी, नवीन कर्मचारी बांधवांना उत्पन्न वाढीच्या दृष्टीने होणार आहे मोठी जबाबदारी. म्हणून कर्मचाऱ्यांना विनंती करतो, त्यांनीसुद्धा चव्हाण साहेबांचा आदर्श घ्या, बाजार समितीच्या उत्पन्नाच्या वाढीच्या दृष्टीने कामकाज करा. मी या ठिकाणी पुनश्च चव्हाण साहेबांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. यानंतर
आजचे प्रमुख अतिथी, सभापती, उपसभापती तसेच संचालक मंडळ आणि कर्मचारी व व्यापारी वर्ग, आज वडिलांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम म्हणजे आज आमच्या कुटुंबासाठी फार आनंदाची आणि अभिमानाचा क्षण आहे. आज त्यांना या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नोकरी करताना 30 वर्ष पूर्ण झाली. या नोकरी करत असताना त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे, नियमितपणे, सातत्य ठेवून, कर्तव्य बजावून हे 30 वर्ष नोकरी पूर्ण केली. तसेच आमच्या कुटुंबासाठी त्यांनी दिदीला व मला उच्च शिक्षण दिले आणि कुटुंबाच्या सर्व जबाबदारी पार पाडल्या. तसेच मला आजही आठवते की एवढ्या पहाटे ते नोकरीला जायचे, यामध्ये मला त्यांचा कामाबद्दलचा नियमितपणा दिसून आला. तसेच मी त्यांना गेटावर जेव्हाही जेवणाचा डब्बा द्यायला यायचो तेव्हा ते कोणतेही व्यापारी वर्ग किंवा हमाल यांच्याशी डोकं लावत असायचे. मी त्यांना खूप वेळा बोललो, पप्पा कशाला तुम्ही एवढं डोकं लावता, कोण माणूस कसा असेल, कोण माणूस कसा असेल, याची मला चिंता वाटायची. पण वडिलांनी शेवटपर्यंत ते सोडले नाही, ते आजही चालू ठेवले त्यांनी. याबद्दल मला खूप आनंद वाटतो.
आणि यामुळे तुम्ही नेहमी चर्चेत राहिला. मला आठवतं की तुम्ही नेहमी म्हणायचे की कष्ट प्रामाणिक असेल तर फळ नक्की भेटते. तर तुमच्या या कामाबद्दलची मेहनत, प्रामाणिकपणा, जिद्द याचे आम्हा सर्वांना फार कौतुक आहे. आनंद, समाधान व तुमचं आरोग्य चांगलं असो हीच प्रार्थना माझी. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सभापती, उपसभापती, व्यापारी वर्ग, कर्मचारी वर्ग तसेच हे तुम्ही सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द.
श्रेष्ठ मंडळी, मित्र,
माजी संचालक पण आहे, माजी संचालक.
माजी संचालक, ज्येष्ठ श्रेष्ठ आले त्याच्यात, कर्मचारी वर्ग, व्यापारी बंधू, आता 30 वर्ष कसे गेले हे मला अजून बी समजले नाही. आज मी मला व्यापारी काय म्हणताय, साहेब तुम्ही रिटायर झाले नाही, तुम्ही मजाक घेताय आणि पुढे तुम्ही या, अशी त्यांची अपेक्षा मनापासून. दुसरी गोष्ट अशी, मी जेव्हापासून काम करतो, ज्या बी फील्डमध्ये गेलो साहेब, तुम्हाला सर्वांना सांगतो, कर्मचाऱ्यांना बी इतकं प्रामाणिक काम केलेलं आहे मी. जिथं 2000 बनणार तिथं 5000 केला आहे, जिथं 10,000 बनणार तिथं 40,000 केलेला आहे साहेब. पण मी घाबरलो नाही, सर्वांचा मान ठेवून, कर्मचाऱ्यांचा मान ठेवून मी काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, बकरी बाजारमध्ये रात्रंदिवस मी काम करायचो. काय करायचो, माझी जी नवीन बॉडी होती यांचं नाव जाऊ नये म्हणून आणि दुसरी गोष्ट, एका भाऊंना शब्द दिला होता की 15 लाख झालं पाहिजे होतं. नशीब असं की आम्हाला एक हप्ता कमी मिळाला साहेब. जर तो मिळाला असता तर 15,000 15 लाख उत्पन्न हे केलं जातं साहेब. पण मी शब्द दिला नाही की मी एवढं करू शकतो, मी करून दाखवलो. त्याच्यात कन्नड साहेब आहे, नवीन मुलं आहे, धुळका झालं, संकेत झालं, त्याच्यानंतर गोरे झालं, तर क्रिकेट झालं, हे सर्व मंडळी मी जमा केली. यांना एक हे आश्वासन दिलं की तुम्ही भरणा वाढत आहे, आपल्याला रिस्क घ्यावा लागेल. तर आम्ही ड्युट्या नेमून दिलेल्या आहे. ड्युट्या दिमागने काम केलं साहेबांनी. आणि दोन्ही माझ्याकडे दोन्ही तिन्ही पर्याय आहे, पॅशन बी आहे, दिमाग बी आहे आणि प्रामाणिकपणा बी आहे. त्यामुळे सक्सेस झाले साहेब. आणि काम करीत असताना तुम्हाला वशिले, तुमचं काम जर प्रामाणिक असलं, माझ्या नवीन पिढीला सांगतो मी, काम प्रामाणिक असलं तुम्हाला वशिल्याची गरज नाही पडत, कोणालाच नाही. मला वशिला कधी लागला नाही. मी बंडू काका, देवरे साहेब, काशीनाथजी, निंबा महाजन तेव्हापासून मी काम करत होतो, पण मला कधीच माझी बदली बी झाली नाही, काहीच झाली नाही. का माझं कामच प्रामाणिक, माझा वशिलाच काम होतं, त्यामुळे मी सक्सेस झालेलो आहे लाईफमध्ये. कुठल्याही व्यापाऱ्याला विचारून माझं काम ते कुठल्याही भाजी मार्केटला काही लोचा झाला तर चव्हाण साहेबांना बोला. असे बरेच मॅटर मी मिटवलेले आहे. माझ्या लाईफ मिरची भाकर खायची पण चुकाटलं नाही. आणि माझ्या भावाने मी ज्या वेळेस आलो, माझे आमचे अण्णा गेले, वारले ते ठीक आहे, त्यांनी असा शब्द दिला होता की आपल्या वडिलांचं नाव काय आहे ते नाव टिकून ठेवायचं. आणि मी माझ्या भावाची बी इज्जत जाऊ दिली नाही, मी वडिलांची बी इज्जत जाऊ दिली आणि प्रामाणिक काम केलं. आज मी भाऊ जरी व्हायचर होता, उलट मी विरोध झालो होतो का उद्या पब्लिकनी म्हणायला नको की तुझा पुतण्या व्हायचरमध्ये तू आमच्यावर रुबाब करतो. बाळासाहेब खरं खोटं? मी कधीच वशिला दाखवला नाही. हालाकी ही मंडळी पण आहे, आपले व्यापारी मंडळी. विलासराव काम कसं आहे चाल भैया.
एकदम छान एकदम.
एक नंबर.
आणि कुठलाही काही राव, कुठलाही वर्ग राव, चव्हाण साहेब गेले तो मॅटर मिटलंच पाहिजे, एवढी गॅरंटी मी देतो. मी अशा बऱ्याच शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे पैसे काढून दिले व्यापाऱ्याकडून. इंदोरचा व्यापारी 6,000 एक्स्ट्रा कापले त्यांनी काढून दिला, मी त्याला काढून दिलं. त्यांनी तिथं इथं आला ऑफिसातून त्यांना निरोप दिला की तू चव्हाण साहेबकडे जा. माझ्याकडे आला, मोजून 5 मिनिटात पैसे काढले. मी तो व्यापारी आज मी कुठलाही सण असो इंदोरहून फोन करतो साहेब मला. एक शेतकरी होता, त्याचा 10,000 रुपये अटकलेले, त्याला पण ते सांगितलं चव्हाण साहेबांना करतो. मी 2 मिनिटात 5 मिनिटात 10,000 काढून दिले. तो मला 2,000 देत होता. मी त्याला बोलून घेतलं, का रे बाबा का म्हणे मला 2,000 तुम्हाला द्यायला सांगितलं. मग मी त्याला उदाहरण दिलं, बाबा तुझे म्हणजे पैसे कसे? म्हणे मालाचे. शेतकरी आहे म्हणे, हा शेतकरी. मग तुझ्या हरामाचे का बेटा? मी डायरेक्ट त्याला बोललो, नाही म्हणे, मग नको देऊ म्हणे, कोणालाच देऊ नको. अशा पद्धतीने मी काम केलं साहेब. आणि भविष्यात माझ्याकडून काही चुकी झाली असेल व्यापारी बंधू यांनी सर्वांनी मला सांभाळून घेतलंय. मी रागावले मी साहेब, आवाज टाईट होता माझा, रागावले मी ऐकून घ्यायचे, एवढी कॅपॅसिटी. आणि कोणती मी
व्यंकट अण्णा.
खरं तर सर्वांच्या भाषणामधून त्यांचं काम जरी किती कसं असेल, ते जरी आपण जास्त डोळ्याने बघितलं नसेल, परंतु भाषणातून घेण्यासारखं जर काही असेल तर त्या माणसाने काय केलेलं आहे आणि 30 वर्षात जे केलेलं आहे ते आपल्याला त्यांच्या भाषणामधून या ठिकाणी खरं तर आपल्याला ऐकायला मिळालं. आणि सर्वांच्या भाषणामधून एक गोष्ट या ठिकाणी त्यांच्या बाबतीत निश्चित झाली की त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आणि सर्वात मोठं जर काही बक्षीस असेल तर ते प्रामाणिकतेचं आहे. आणि त्यांनी बोलत असताना सांगितलं की 2000चे 5000 केले, त्यांचा वोट तुमच्याकडे होता, ही गोष्ट तुम्ही मात्र विसरू नका. आणि हे 100% खरं आहे की संचालक मंडळाचं नाव किती काय वाढेल कमी होईल, परंतु त्याच्यावर तुमच्या परिवाराचा एक सर्वात जीवनचक्र अवलंबून आहे. तो संचालकांचा जीवनचक्र त्या मार्केट कमिटीवर अवलंबून नाही. म्हणून खास करून आज तर खरं तर तुम्ही सर्व जर या ठिकाणी आलात आणि त्यांचं खास करून मनोगत ऐकून घेतला त्याच्याबद्दल तर मी तुमचा आज आभार मानतो. आणि जो माणूस सेवानिवृत्त होत जातो त्याने केलेलं काम, त्याला आलेल्या अडचणी. आणि बघा, मी पाटील साहेबांना मीटिंग चालू असतानाही सांगितलं की आता आमचे सर्व सहकारी उपसभापती आहेत, सर्व संचालक मंडळ आहे, माजी संचालक आहेत, या सर्व गोष्टींमध्ये मी पाटील साहेबांना एकच सांगितलं की हा संचालक माणूस हा नवीन आलेला असतो, त्याला पूर्ण कायद्याचं ज्ञान त्या ठिकाणी नसतं. आणि म्हणून आपण रोज त्या ठिकाणी आहोत, आपल्याकडे कामाचं माध्यमातून ज्ञानाची भर होतोय, त्या संस्थेला वाचवण्यासाठी, त्याची प्रगती करण्यासाठी झालं पाहिजे, तर ते आपल्या ज्ञानाचा काही फायदा होईल. ज्ञान आहे. अहो, 4 महिन्यात दाम दुप्पट देणारा जर काही कोणता असेल तर फक्त शेती आहे. आणि आज तुम्ही बघा, शहरामध्ये जा, प्रत्येक घरात डायबिटीसचे पेशंट आज पाटील साहेब सापडतील. तेच तुम्ही आदिवासी लोक जे रोज शेतीत कामं करतात श्रद्धांना, आज त्यांना कुठलाही डायबिटीज नाही, हार्ट अटॅक त्यांना येत नाही, बीपीची गोळी त्यांना चालू नाही. आणि शेती फक्त तेच नाही तर आपलं देशाचं प्रथम व्यवसाय पण आहे. आणि त्याच्यातून खास करून जर काही चांगलं मिळत असेल तर आपली शरीरयष्टी त्याच्यात शेतीत काम करणाऱ्या माणसाची नेहमी चांगली राहते. त्याने केलं म्हणून आज त्यांचाही मुलगा उच्च शिक्षण घेऊन आज आपल्या पुढे आला. जर चुकीचं जर केलं, आपण मार्केटमध्ये काम करत असताना घरून पण धर्मपत्नीची पण जर साथ राहिली तर तो माणूस पण चांगलं काम करू शकतो. हे असे अनेक अनुभव आम्हाला या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी ताईंचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी सहकार्य केलं म्हणून त्यांचं आज नाव या ठिकाणी निघतोय. मी त्यांना प्रभू पांडुरंग त्यांना दीर्घ आयुष्य लावो आणि त्यांच्या हातून जी काही सेवा केलेली अशी सेवा करो. आणि त्यांनी मला असं वाटतं की त्यांनी पुन्हा शेतीच करो, एवढंच बोल.
ओके साहेब. हां हां, लो लो. चला. Thank you.